जैन गुरुकुलचे इंग्रजी शिक्षक श्रीरंग माळी यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार. Shri Digambar Jain Gurukul प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयातील इंग्रजी विषयाचे प्रभावी अध्यापन करणारे सहशिक्षक श्रीरंग माळी हे शासकीय नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले. त्यांची बत्तीस वर्षे सेवा झाली. या सेवापूर्तीनिमित्त त्यांच्या सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक राजकुमार काळे हे होते, तर उपमुख्याध्यापक शैलेश पांगळ, पर्यवेक्षक प्रवीण कस्तुरे, प्राथमिक विभागाचे सचिन मेहता, निवृत्त शिक्षक दीपक कलढोणे, रमाकांत शिवशरण व माळी कुटुंबीय आप्तेष्ट यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाची सुरुवात आठवीचा विद्यार्थी सार्थक रोकडे याच्या मंगलमय बासरी वादनानं झाली. पर्यवेक्षक प्रवीण कस्तुरे यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं, तर सत्कार मूर्तींचा परिचय संजय भस्मे यांनी करून दिला. यानंतर गुरुकुल स्वरमंचाकडून विद्यार्थिनींनी इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा हे स्वागत गीत सादर केले. इयत्ता दहावीची विद्यार्थिनी नक्षत्रा लोखंडे हिनं हार्मोनियम वादन केलं, तर सहशिक्षक प्रसाद कुलकर्णी यांनी त्यांना मार्गदर्शन केलं. सेवानिवृत्तीनिमित्त श्रीरंग माळी व इंदुमती माळी यांचा संस्था प्रशाला व बालक मंदिर प्राथमिक व तांत्रिक विभागातर्फे सपत्निक सत्कार मुख्याध्यापक राजकुमार काळे व सहशिक्षिका रोहिता शहा यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी प्रशालेतील सर्व विभागाकडून व विद्यार्थी प्रतिनिधींच्या वतीनं यथोचित सत्कार करण्यात आला. या प्रसंगी संजय पंडित, सुभाष नागरसे, प्रीती काळेगोरे व अक्षय माळी यांनी सत्कार मूर्तींच्या आठवणींना उजाळा दिला. अध्यक्षीय मनोगतातून मुख्याध्यापक राजकुमार काळे यांनी सत्कार मूर्तींच्या कार्याचा आढावा घेत त्यांच्या शैक्षणिक आयुष्यातील महत्त्वाच्या यशांचा उल्लेख करत भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन तेजस सावळे यांनी केलं, तर आभार प्रणील माणिक शेटे यांनी मानले.